ए रावल्या, रावल्या, उठ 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 उठ. अहो काय झालं काय? अरे लोक बघतात ते. कटिंग केली मी. नाही, असू दे रे, असू दे, असू दे.
<laughs> सही कह रहा है।
तुला काय म्हणतोय? थांब ना जरा. छान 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 छान. ए दलिंद्रिया, छान आहे रे. नाही, काय करतोयस काय तू? ते नाही, चढली नाही रे, चढली नाही, चढली चढली नाही रे मला.
तुझे ही कह रहा हूँ।
चढली नसतं रे ते, चढली, चढली नाही असं बोलायचंय.
<laughs> सही कह रहा है।
हा, तेच बोलायचंय मला, चढली नाही.
तुझे ही कह रहा हूँ।
हा हा हा, समजलं समजलं, त्यांनाही समजलं, मलाही समजलंय. चढली नाही कशी? अरे त्या बाटलीवर आहे ना एक्सपायरी डेट लिहिली होती, एक्सपायरी डेट, आणि तीच दारू मला मिळाली. अरे रावल्या, ती दारूची नव्हती रे,
<laughs> सही कह रहा है।
ती एक्सपायरी डेट आहे ना तुझी होती.
तुझे ही कह रहा हूँ।
दारू एक्सपायर होत नाही, दारू पिणारा एक्सपायर होतो, लक्षात ठेव येड्या. तू ये येड्या. आणि नाही, खरं सांगतोय मी, खरंच. दारू पिणारा एक्सपायर होतो, दारू एक्सपायर होत नाही. जुनी दारू सगळ्यात चांगली, ऐकलंय का नाही? मग आता आता नाही रे, आता झोप, आता झोप. उद्या उठला ना तर ती तुझी तारीख नव्हती एक्सपायर व्हायची, एक्सपायर. आ आ आ बस. तुझ्या आई.